छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा साजरा. आम्ही मावळा ग्रुप तर्फे कार्यक्रमाचे आयोजन. तळेगाव येथे आम्ही मावळा ग्रुप तळेगाव दशाशर तर्फे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी तळेगाव येथील ठाणेदार रामेश्वर धोंडगे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं व संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले व यावेळी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. महाआरती करून या ठिकाणी मोठमोठे घोषणा देण्यात आल्या. छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव या घोषणा देऊन राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. हे नियोजन आम्ही मावळा ग्रुप तळेगाव दशासर यांचे होते. तळेगाव दशासर येथील शंकरपट सुरू असताना सुद्धा मावळा ग्रुपच्या मावळ्यांनी हजेरी लावली होती. यावेळी ठाणेदार रामेश्वर धोंडगे, पत्रकार विनोद देशमुख, मिलिंद कुलकर्णी, सुयोग ठाकरे, मावळा ग्रुपचे अमर गायधणे, सुमित बिजवे, अंकुश बावनकुळे, प्रतीक नागरीकर, भूषण जांभवले तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर सुयोग ठाकरे, नवस्वराज्य न्यूज, तालुका प्रतिनिधी, धामणगाव railway.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.